नमस्कार. अ, बऱ्याच लोकांचे मला प्रश्न येतात, बरेच लोक मला विचारतात, क्लायंट, स्टुडंट्स, की स्टॉक ऑप्शनमध्ये नेमकं ट्रेडिंग कसं करायचं किंवा स्टॉक ऑप्शन घ्यायचा कसा. तर त्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवतोय. I hope तुम्हाला युजफुल असेल. मी माझी स्क्रीन शेअर करतो त्यासाठी. आता तुम्ही जर बघितलं इथं तर ही मार्केट वॉच आहे, ठीक आहे. वेगवेगळ्या ब्रोकरचे वेगवेगळे मार्केट वॉच असू शकते, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. तर इथं तुम्ही जर बघत बघू शकत असाल तर मी तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवतो. वेट, डन. तर ही मार्केट वॉच आहे. आता आपल्याला स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करायचं आहे, ठीक आहे. तर इथं मी टाटा मोटरचा फ्युचर तुम्हाला पहिले दाखवतो. कुठलाही मी उदाहरण तुम्हाला देतोय मी. टाटा मोटरचा फ्युचर बी एस सी नाही, एन एस सी पाहिजे आपल्याला. Yes, N S E future, right. याला क्लिक केली मी. मार्केट वॉचला ॲड झालेला आहे स्टॉक तो फ्युचर. टाटा मोटर दिसतो इथं तुम्हाला सातशे त्र्याण्णव रुपये पासष्ट पैसे एल टी पी म्हणजे लास्ट ट्रेडेड प्राईस चालू आहे. बाकी सगळं हाय लो ओपन क्लोज सगळं दिसतंय आपल्याला इथं. Bid price, bid bid price म्हणजे बाईंग कितीला आहे, बाईंग प्रेशर काय आहे, आस्क प्राईस म्हणजे सेलर कितीला आहे. तर सातशे त्र्याण्णव पंचवीस आणि सातशे त्र्याण्णव रुपये साठ पैसे हा आता रेट चालू आहे. ओके, तर आता सातशे त्र्याण्णव रुपये पंचावन्न पैसे, सातशे त्र्याण्णव रुपये पंचावन्न पैसे चालू आहे आत्ता, ठीक आहे. तर आपल्याला याचा स्टॉक ऑप्शन बाय करायचा आहे. We think, आपल्याला असं वाटतंय की टाटा मोटर आता पुढच्या काही वेळामध्ये, काही तासांमध्ये बुलिश राहणार आहे, वर जाणार आहे असं आपल्याला वाटतंय. मग आपण त्या केसमध्ये काय करतो, कॉल ऑप्शन बाय करतो. मग कितीचा कॉल ऑप्शन बाय करायचा ते आपण आज या ठिकाणी बघतोय. टाटा मोटर फ्युचर चालू आहे सातशे त्र्याण्णव रुपये पन्नास पैसे, सेवन नाईन्टी थ्री फिफ्टी चालू आहे. आता आपण शक्यतो ॲट the मनी ऑप्शनमध्येच काम करतो. I will show you. जास्त लांबचा ऑप्शन आपण बाय करत नाही, intraday साठी तरी नाहीच नाही. पोझिशनलसाठी आपण लांबचा ऑप्शन बाय करू शकतो. से की सातशे त्र्याण्णव रुपये चालू आहे आता, तर आठशे म्हणजे आठशे दहा, आठशे वीस, आठशे तीस किंवा पुढच्या काही दिवसांमध्ये समजा टाटा मोटर सातशे त्र्याण्णववरून समजा आठशे वीस जाणार आहे, आठशे तीस जाणार, तर आपण त्या स्ट्राईक प्राईसचा आपण ऑप्शन बाय करू शकतो. पण intraday साठी किंवा शॉर्ट टर्मसाठी आपण शक्यतो ॲट the मनी किंवा स्लाइटली थोडासा लांबचा आपण बाय करतो. आता सातशे त्र्याण्णव रुपये चालू असताना आपल्याला काय काय ऑप्शन असतात सांगतो मी. टाटा मोटर्सच्या स्ट्राईक प्राईसकडे आपण चाललो आहे आता इथं, हे बघा आलेलं आहे इथं. तर सगळ्यात पहिले तुम्हाला दिसतंय तर फ्युचर आहे हा. त्याच्या खाली त्याच्या खाली आठशे स्ट्राईक प्राईसचा सव्वीस डिसेंबर एक्सपायरीचा टाटा मोटरचा आपल्याला कॉल ऑप्शन दिसतोय. बघा इथे दिसतोय तुम्हाला टाटा मोटर सव्वीस डिसेंबर एक्सपायरी सी ई म्हणजे कॉल युरोपियन आठशे स्ट्राईक प्राईस हा आत्ता आपल्याला अवेलेबल आहे. याला मी क्लिक करतो म्हणजे तो आपल्या मार्केट वॉचला ॲड होऊन जाईल. तो इथं ॲड झालेला आहे, सगळ्यात वर आहे बघा. Tata motor N S C December सव्वीस दोन हजार चोवीस आठशेचा कॉल म्हणजे सातशे त्र्याण्णव रुपये असताना आपण ॲझ्युम करतोय की हा आठशे रुपये जाऊ शकतो.
म्हणून आपण आठशे रुपये स्ट्राईक प्राईसचा कॉल ऑप्शन बाय करतोय. तर त्या केसमध्ये आपल्याला किती खर्च असतो किंवा काय, हे तर समजलं की स्ट्राईक प्राईसचं सिलेक्शन कसं करायचं. तर जास्त लांब नाही, जो नियरेस्ट जो अवेलेबल आहे त्या ऑप्शनमध्येच ट्रेडिंग करायची. आणि पुट ऑप्शनला उलटं उलटं सातशे त्र्याण्णव चालू आहे तर सातशे नव्वद, सातशे ऐंशी, येतं का लक्षात? सो आठशे रुपयाचा स्ट्राईक, आठशे स्ट्राईक प्राईसचा कॉल ऑप्शन आपण इथं बघतोय, त्याची प्राईस चालू आहे सतरा रुपये पंचेचाळीस पैसे. ठीक आहे, आता मी इथं बायला जर क्लिक केलं, ठीक आहे, तर मिनिमम लॉट जो आहे पाचशे पन्नासचा टाटा मोटर्स आहे. पाचशे पन्नास, अकराशे त्या पट्टीत आपण घेऊ शकतो. पाचशे पन्नासपेक्षा कमी घेऊ शकतो का? तर नाही घेऊ शकत. पाचशे पन्नास, आता प्राईस काय चालू सतरा रुपये चाळीस पैसे. पाचशे पन्नास गुणिले सतराशे चाळीस is equal to order value किती झाली आपली नऊ हजार पाचशे सत्तर रुपये. याचा अर्थ काय, टाटा मोटरचा एक स्टॉक ऑप्शन बाय करण्यासाठी आपल्याकडं कमीत कमी दहा हजार रुपये असणं गरजेचं आहे. आता हेच जर समजा उदाहरण घ्या, मी तर कॅल्सी ओपन करतो, पाचशे पन्नास आपल्याला टाटा मोटर घ्यायचे आहेत इक्विटीमध्ये, तर त्याचं काय होईल, सा पाचशे पन्नास गुणिले सातशे त्र्याण्णव रुपये, चार लाख छत्तीस हजार रुपयाचा आपल्याकडं एक्सपोजर, पैसे आपला कॅपिटल असणं आपल्याकडं गरजेचं आहे. पाचशे पन्नास गुणिले सातशे त्र्याण्णव ही मी प्राईस तुम्हाला सांगितली इक्विटीची. तर एवढे पैसे आपल्याला इन्व्हेस्ट करण्याची गरज नाही आहे, तर त्याऐवजी आपण स्टॉक ऑप्शनसुद्धा बाय करू शकतो. एन एस सी इक्विटीमध्ये टाटा मोटर जेवढा वाढणार आहे त्याच्या आसपासच त्याचा फ्युचर वाढणार आहे आणि त्याच्या आसपासच त्याचा त्याचे ऑप्शन पण त्या पद्धतीने वाढत असतात. थोडाफार फरक असतो पण त्या पद्धतीने वाढत असतात. ठीक आहे, म्हणून आपण ॲट the मनी ऑप्शनमध्ये आपण वर्किंग करतो, इथं तुम्हाला दाखवतोय. सो नऊ हजार पाचशे सत्तर रुपये तुमच्याकडं असले पुरेसं आहे. आता गंमत कशी आहे की सतरा रुपये चाळीस पैशाला आपण एक स्टॉक ऑप्शन बाय केला टाटा मोटरचा, नऊ पाचशे सत्तर इन्व्हेस्टमेंट करून. आता समजा इथून जर एक रुपया वर गेला, एक रुपया वर गेला सेवन नाईन्टी थ्री पासून समजा उदाहरण घ्या सेवन नाईन्टी फोर झाला, तर आपल्याला किती मिळणार आहेत पैसे, एक गुणिले पाचशे पन्नास, पाचशे पन्नास रुपये प्रॉफिट आपल्याला. दोन पॉईंट वाढला समजा, तर दोन गुणिले पाचशे पन्नास, अकराशे रुपयाचं प्रॉफिट आहे. सो स्टॉक ऑप्शनमध्ये आपण अशा पद्धतीने ट्रेडिंग करतो. ॲट the मनी थोडासा स्लाइटली लांबचा स्टॉक ऑप्शन आपण बाय करणार. आता स्टॉक ऑप्शनमध्ये कसं असतं की प्राईस इंटरवल असतात. आता जसं की आता आपण उद वेगळं उदाहरण बघूयात एक, ठीक आहे. आता आपण एक दुसरं एक्झाम्पल बघूयात, ठीक आहे. टाटा मोटर आपण पाहिलं, आता आपण बघूया टाटा स्टील, राईट. आता टाटा स्टील इथे समोर स्क्रीनवर आहे, वन फोर्टी फाईव्ह चालू आहे आता, राईट. तर जसं तुम्हाला मी सांगतोय की प्रत्येक स्क्रिप्टचे लॉट साईज वेगवेगळे असतात आणि स्ट्राईक प्राईसचा इंटरवल वेगवेगळा असतो.
प्राईजनुसार सगळं ठरतं. प्राईस जर कमी असेल समजा स्टॉकची किंवा फ्युचरची प्राईस कमी असेल समजा, तर लॉट साईज जास्त असते. प्राईस जास्त असेल तर लॉट साईज कमी असते. ठीक आहे. तर आता आपण बघूयात टाटा स्टील वन फोर्टी फाय इथं चालू आहे. आता वन फोर्टी फाय चालू असताना आपण ॲझ्युम करतो की टाटा स्टील वर जाऊ शकतो intraday, तर आपल्याला कुठला स्टॉक ऑप्शन बाय करावा लागेल? टाटा स्टील मी इथं सर्च केलेलं आहे, बी एस सी, येस इथं आलेलं आहे Tata steel N S C future आणि वन फोर्टी फाय दिसतो का इथं? टाटा स्टील सव्वीस डिसेंबर वर फ्युचर आहे. टाटा स्टील सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस सी म्हणजे कॉल युरोपियन एकशे पन्नास स्ट्राईक प्राईसचा कॉल ऑप्शन आपल्याला अवेलेबल आहे. याला मी क्लिक करतो तर हाच आपल्याला अवेलेबल आहे इथं ट्रेडिंग करायला. हे बघ इथं वर आलेला आहे टाटा स्टील एकशे पन्नास सी एक रुपया ऐंशी पैसे त्याची प्राईस चालू आहे, राईट. आता आपण इथं जाऊयात बाय सेक्शनला, मी तुम्हाला मी पुढचं सांगतो. आता बघा इथं गंमत बघा आणि फरक बघा, साडेपाच हजाराचा लॉट साईज आहे, पाच हजार पाचशे कमीत कमी एक लॉट आहे टाटा स्टीलच्या ऑप्शनचा फ्युचरचा. का? कारण प्राईस कमी आहे ना. सेवन नाईंटी थ्री प्राईस होती टाटा मोटर्सच्या फ्युचरची, पण याची प्राईस किती आहे? One forty five. So त्यामुळं स्टॉक ऑप्शनमध्ये पण क्वांटिटी जास्त असणार कारण प्राईस कमी आहे. स पाच हजार पाचशे क्वांटिटी आहे एका लॉटमध्ये, प्राईस आहे एक एक रुपये ऐंशी पैसे. याचा अर्थ ऑर्डर व्हॅल्यू किती झाली आपली? नऊ हजार नऊशे रुपये. एवढं आपल्याला पैसे असणं जरुरी आहे, एवढं आपला प्रीमियम लागणार एका लॉटसाठी. येतं का लक्षात? तर अशा पद्धतीने आपण स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करतो. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कळवा. तुमचे काय सजेशन असेल समजा, काय सूचना असतील समजा, किंवा तुम्हाला कोणत्या दुसऱ्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बनवून हवा असेल ते पण तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता. कमेंट बॉक्स ओपन आहे, आम्ही तुमच्यासाठी तयार आहोत. कधीही आम्हाला कॉल करा, कमेंटमध्ये सांगा मला व्हिडिओ कसा वाटला. आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद.